माननीय श्री उमेश प्रभाकर गोलतकर साहेब यांची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक आशिष हडकर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. जय जय भराडी देवीच्या जयघोषात आंगणेवाडी नगरी भक्तिसागरात न्हावून निघाली. यात्रोत्सवाच्या निमित्तानं आंगणेवाडीत भाविकांचा जनसागर उसळला. पहाटे 3 वाजल्यापासून भाविकांसाठी दर्शन सुरू झालं. या यात्रोत्सवासाठी आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळ आणि जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या नियोजनामुळे यात्रा सुरळीत पार पडली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांसह दिग्गज नेते मंडळींनी श्री भराडी देवीचे दर्शन घेत आशीर्वाद घेतले.
काय वर्णू किती महिमा माझ्या भराडी देवीचा.
आंगणेवाडी यात्रोत्सवासाठी लाखो भाविक आंगणेवाडीत दाखल झाले. पहाटे 3 वाजता श्री भराडी देवीच्या दर्शनाला सुरुवात झाली. रात्रीपासून भाविकांनी रांगा लावण्यास सुरुवात केली होती. या यात्रेसाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुख्यमंत्र्यांसह अनेक राजकीय नेते मंडळी देवीच्या दर्शनाला येणार असल्यानं प्रशासकीय यंत्रणा अलर्ट झाली होती. जिल्हा प्रशासन यांच्याकडून भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी स्वतंत्र रांगांची व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस बंदोबस्तासाठी तैनात होते. CCTV आणि ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून यात्रोत्सवावर लक्ष ठेवलं जात होतं. आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या आरासनं मंदिर परिसर झळाळून गेला होता. सकाळी 9:30च्या सुमारास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आंगणेवाडीत आगमन झालं. यावेळी भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलं. मुख्यमंत्र्यांसोबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार रवींद्र फाटक यांनीही भराडी देवीचं दर्शन घेतलं. तर केंद्रीय मंत्री नारायण राणे, नीलम राणे, माजी खासदार निलेश राणे, मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार आशिष शेलार, आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत, आमदार अनिल परब, खासदार मनोज कोटक, आमदार कालिदास कोळंबकर, शिवसेना नेते किरण सामंत, माजी आमदार शिवराम दळवी, परशुराम उपरकर, मनसेचे अविनाश जाधव, अमित इब्रामपूरकर यांसह अनेक राजकीय नेत्यांनी श्री भराडी देवीचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. सायंकाळी उशिरा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं आगमन झालं होतं. यावर्षी दिव्यांग बांधवांसाठी आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळानं रिक्षाची व्यवस्था केली होती. यात्रेच्या मालवण आणि कणकवली बस स्थानकावरून रिक्षानं थेट मंदिरापर्यंत आणण्यात आलं. तिथून व्हीलचेअरनं मंदिरापर्यंत नेण्यात आलं. आंगणेवाडी ग्रामस्थांनी याबाबत नियोजन केलं होतं. त्यामुळे दिव्यांग बांधवांना यावर्षी श्रीदेवी भराडी देवीचं सुलभ दर्शन झालं. या यात्रेच्या निमित्तानं विविध प्रकारची शेकडो दुकानं थाटण्यात आली. या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाली. या यात्रेत वीज वितरणची महत्त्वाची भूमिका होती. अनेक व्यावसायिक इथं व्यवसाय करण्यास येतात. त्यांना वीज पुरवठा देण्यासह आंगणेवाडी परिसरातील वीज पुरवठा सुरळीत ठेवणं हे मोठं आव्हान वीज वितरण समोर होतं. त्यासाठी वीज वितरणचे सर्व अधिकारी कर्मचारी अहोरात्र मेहनत घेत होते. यात्रा कालावधीत विनाखंडित वीज पुरवठा सुरळीत ठेवल्यानं वीज वितरणचं कौतुक होत आहे.
नाला मानून घे ग आई भराडी खण नारळ.
आम्ही दरवर्षी दुकान लावतो, सगळं चांगलं असं वातावरण असतं आणि सगळं व्यवस्थित असतं सगळं आणि
बरेच भाविक इकडे येतात आणि दर्शन घेतात, तुमच्याकडे खरेदी देखील करतात, त्याबद्दल
खरेदी विरेदी सगळं करतात आणि व्यवस्थित धंदा होतो.
देवीच्या चरणी काय साकडं करतात तुम्ही?
देवीचरणी सगळं म्हणतो, सगळ्यांचं चांगलं होऊन दे, सगळ्यांचं भरभराट होऊन दे.
गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, काय वर्णू किती महिमा माझ्या भराडी देवीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.